नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. मित्रांनो, सध्या मावळ तालुका मावळ विधानसभा निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत, प्रचारही चालू झालेले आहेत आणि युतीचे उमेदवार सुनील अण्णा शेळके असतील, अपक्ष उमेदवार बापू भेगडे असतील. बापू भेगडे आज त्यांचा प्रचार दौरा नाणे मावळ या ठिकाणी आता आपण पाहायला मिळतोय आणि एकंदरीत आता आपण कामशेत शहरा ठिकाणी या ठिकाणी आहोत आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं तर त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी काही नागरिक, महिला नागरिक या ठिकाणी आहेत. त्यांना आपण थेट आपण जाणणार आहोत की नक्की कल कुणाचा आहे, कोण नक्की त्यांच्या मनातला आमदार असणार आहे, ते आपण थेट जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं आणि काय वाटतं तुम्हाला नक्की यावेळेस कोण असणार आमदार?
मी गणेश भोकरे, माजी शिवसेना शहर प्रमुख, कामशेत. मावळचे आमदार सध्या विद्यमान ते जनतेपुढे जातात, ते त्यांना सांगतात की मी विकास केला आहे, मी विकास केला आहे. पण मी काय म्हणतो की इथून मागे जे आमदार झाले त्यांनी काय या मावळचा विकास केला नाही का? त्यांनी देखील मावळचा विकास केला आहे ना. फक्त आमचं यावेळेस असं म्हणणं आहे की तुम्हाला जर एकदा संधी दिलेली बापूसाहेब भेगडेंनी तर तुम्ही देखील त्यांना यावेळेस संधी द्यायला हवी होती, परंतु तुम्ही तसं न करता त्यांच्या अपोजिट उभे राहिला. त्यामुळं मावळची जनता सुज्ञ आहे. मावळच्या जनतेने जर आमदार निवडून दिला तर आमदाराचं प्राथमिक स्वरूपात काम आहे की मावळचा विकास केला पाहिजे. ठीक आहे ना, प्रत्येक आमदार हा विकास करण्यासाठीच निवडून देत असतो, परंतु यावेळेस आम्ही बापूसाहेब भेगडे यांच्या पाठीशी उभं राहिलेलो आहे खंबीरपणे आणि आम्हाला मावळला बदल हवा आहे. प्रत्येक वेळेस एक आमदार आम्हाला नको आहे. एक हुकुमशाहीकडे चाललेला हा मावळ तालुका आम्हाला तो बदलायचा आहे, म्हणून आम्ही यावेळेस बापूसाहेब भेगडे यांचा प्रचार करत आहोत. बापूसाहेब भेगडेंचे चिन्ह आहे पिपाणी चार नंबरला. प्रत्येक मतदार बंधूंना विनंती करतो की येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते आपण सर्वांनी या ठिकाणी मतदान करायचे. चार नंबरचं बटन दाबून पिपाणी चिन्ह हे दाबायचं आहे आणि बापूसाहेब भेगडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी मावळच्या जनतेला विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
बापू अण्णा की सुनील अण्णा? बापू अण्णा, बापू अण्णा
बापूसाहेब भेगडे.
का बरं?
बदल
बदल पाहिजे ना आम्हाला, नवीन चेहरा पाहिजे ना आमदारांना.
नवीन चेहरा, नवीन चेहरा विकास करू शकतो का? विश्वास आहे का?
सर्वांना संधी दिली.
विश्वास आहे. काय वाटतं तुम्हाला, बापू सुनील अण्णा शेळकेंनी विकास केला आहे का?
त्याला पण ते माहित नाही वाटतं कसा केला कसा नाही.
माहित नाही, तुमच्यापर्यंत विकास आला नाही.
नाही, आमच्या इथे विकास आलाच नाही. बापू अण्णा आम्हाला विश्वास
काय अपेक्षित आहे तुम्हाला आता येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षित आहे?
काय फक्त मुलींचे वा काय मुलांचे काय रोजगार हे फक्त भेटले पाहिजे आम्हाला.
तरुणांना रोजगार, महिला भगिनीच्या हाताला काम,
मुलींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे सगळ्यांच्या.
जर सुनील अण्णांनी साड्या वगैरे वाटल्यात बऱ्याच ठिकाणी,
ते साड्यांचं काय द्यावं, साड्या कुणी पण वाटू शकते. आता माझ्या मनात आलं तर मी दहा बारा माणसं साडी वाटू शकते, पण तसं नाही पाहिजे ना आपल्याला. आपल्याला फक्त विकास पाहिजे. हो,
विकासासाठी मत तुमचं कोणाला?
हुकुमशाही नको, हुकुमशाही
आमच्या बापू आणले
बापू अण्णा.
नको.
तर किती बदलायची आम्हाला.
काय चाललंय?
मावळ हुकुमशाही त्यांची चालेल.
हुकुमशाही चालू आहे.
हो, ते बस ती बदलायची आम्हाला.
ते तर ते ते तर सांगतायत की हुकुमशाही कोण करते, गुंडगिरी कोण करते, गावगुंड कोण आहे?
कोणच नाही.
हा,
त्यांना माहिती का आता पाच वर्ष कोण करते कोण नाही ते त्यांना माहिती आहे.
म्हणजे हुकुमशाहीला तुम्हाला आळा घालायचा.
हो, आळा घालायचा, गरिबाचं कल्याण करायचं आम्हाला, मुलींना शिक्षण भेटलं पाहिजे. त्यांचे आता त्यांचे अत्याचार चालायचो त्या थांबला पाहिजे.
तुमच्यासारख्याच काही महिला आहेत, त्यांचं खूप गुणगान गात आहेत
कुणाचं कोण कोण हे आता ते बाकीचं आम्हाला सांगते, जे आमच्यापुढे व्यक्ती उभी त्यांचे आम्ही गुण गातो.
सुनील अण्णांचं.
प्रत्येकाचं तेच आहे ना, फक्त आम्हाला बापू अण्णा पाहिजे. त्यांचं खूप म्हणजे आम्हाला अभिमान आहे आम्हाला, तर ते आलेच पाहिजे.
आलेच पाहिजे.
हो, विश्वास
विश्वास आहे येतील
धारकरीला नाही पण वारकरीला निवडून द्यायचं
येणार, विश्वास आहे येणार.
विधानसभेमध्ये अं, जाणार ते
आम्हाला.
हो,
धारकरीला नाही
नक्की
नक्कीच
पण वारकरीला निवडून द्यायचं.
विश्वास आहे तेवढा.
विश्वास एवढा आहे ना आमचा. देऊचा.
वारकरी नाही, वारकरी निवडून द्यायचे त्यावेळेस.
कोण?
हुकुमशाही.
बापू अण्णा की तुम्ही? बापू अण्णा, बापू अण्णा, बापू अण्णा. एकंदरीत आपण जर सगळ्यांनी जर बघितलं तर या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या महिला सगळ्यांच्या मुखामध्ये एकच नाव आहे, बापू अण्णा, बापू अण्णा, बापू अण्णा. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, कामशेत, खडकाळा.